संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवरती बरड पालखी तळावरती जिल्हा परिषद सातारा व फलटण पंचायत समिती फलटण यांच्या वतीने व बरड ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने पुरुष आणि स्त्रियांसाठी स्वतंत्र स्नानगृह उभारण्यात आलेले आहे. याबद्दल वारकऱ्यांमधून प्रशासनाला धन्यवाद देण्यात आले आहे.
कॅमेरा काढणारे आमचे राजेंद्र कर्णे माऊली हे आपल्या शासनाचेच कर्मचारी आहेत. प्राथमिक स्वरूपामध्ये त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्यक्ष येऊन आपल्या या वारकऱ्यांना काय काय त्यांची अवस्था आहे, जैशा स्थिती आहे तैशा परीर आहे, कौतुक आहे संचिताचे, परंतु आमचं हे अतिशय चांगल्या व्यवस्थेमध्ये तुम्ही सहकार्य केलेलं आहे. महिलांना वेगळे आंघोळ, स्त्रियांना पुरुषांना वेगळे आंघोळ. इकडे परत मला कळलं हे संडास पण खूप छान यंत्रणा आहे. ते एकंदरीत वारकऱ्याच्या सेवेला उत्तम महाराष्ट्र शासनाने जिल्हा परिषद ग्रामीण विभागात सगळ्यांचा उत्तम सहभाग आहे. मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की इथल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना उदंड आयुष्य मिळो, त्यांच्या मुलाबाळाचं शिक्षण चांगलं हो, त्यांना आरोग्य धन संपदा लागो आणि अशीच वारकऱ्यांची सेवा त्यांच्या हातून घडो, कार्यरत हो, हीच माझी पांडुरंगाच्या चरणी माऊलीच्या चरणी प्रार्थना. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. थोडं पुढे या ना माऊली, थोडं पुढे बघा. मला सांगा, आता हे एक माऊली काय बोलले की अहो घरी तरी शॉवर आहे का? अहो विचार करा, काय माऊलीचं हे रूप आहे. असंच महिला मंडळ एकदम भारी, लय भारी, पंढरीची वारी लय भारी. मी ऐका एका वाक्यात सांगतो, मी मुख्याध्यापक आहे, पण केवळ आपल्या आईवडिलाचा धर्म म्हणून मी पंढरीची वारी चालू आहे, पण मला खूप छान वाटलं.